साक्री युनियन बँकेत वृद्ध शेतकऱ्याचे 5 लाख रुपयांवर हातसफाई करून भामटा पसार झाला. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून भामट्याचा शोध सुरू आहे. याबाबत साक्री पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सविस्तर वृत्त असे की बाबूलाल नारायण गहिवडे, वय 80, राहणार कावठे गहिवडे यांनी शालकाला प्लॉट घेण्यासाठी 5 लाख रुपये उसनवार दिले होते. काही महिने लोटल्यानंतर काल 3 रोजी गहिवडे यांना शालकाचा कॉल आला व पैसे घेण्यासाठी घरी बोलावले. गहिवडे यांनी शालकाकडील 5 लाख रुपये कापडी पिशवीमध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीत घेऊन युनियन बँक गाठली व पैसे भरण्याच्या लाईनीत उभे राहिले. बँकेत निळ्या रंगाचा टी शर्ट परिधान केलेला तरुण गहिवडेच्या पाठीमागे आला व हात सफाई करून त्याने 5 लाख रुपये लांबवले. गहिवडे यांना पिशवी हलकी वाटू लागल्याने त्यांना संशय आला की पिशवीतील रक्कम कोणीतरी काढून घेतली. मागे वळून बघितले तर तो तरुण देखील पसार झाला होता. ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असता साक्री बीट अंमलदार BM रायते व शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाची चक्रे फिरवली. गहिवडे यांनी याबाबत साक्री पोलिसात सदर भामट्याविरोधात फिर्याद दिली असून पुढील तपास पवार करत आहे. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.
चालकने 5 लाख रुपये दिले, ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधले. बांधले ती पिशवी प्लास्टिकची सुतारी बॅगमध्ये टाकले. मग ती बॅगमध्ये टाकले. चला आता घरी कोण घेऊन जातं, बँकेमध्ये भरून घेऊ. बँकेमध्ये भरायला गेलो तर नंबरमध्ये उभा राहिलो. बँकेत तेवढ्या पैसे गेले.
किती गेले?
5 लाख बंडलचा बंडल मारून गेले.